ओयो रूमने आपल्या पॉलिसी बदलण्याचा निर्णय नवीन वर्षाच्या सुरुवातीला घेतला आहे, ज्यामध्ये आता या प्लॅटफॉर्म अंतर्गत असलेले हॉटेल्स अविवाहित जोडप्यांना रूम देणार नसल्याचं सांगितलं आहे, ज्यामुळे हा चर्चेचा विषय ठरला आहे. ओयोने हा निर्णय आपली बाजारातील ओळख सुधारण्यासाठी निर्णय घेतला असून ओयोला आता आपली जुनी इमेज बदलून कुटुंबीय, विद्यार्थी, व्यावसायिक, धार्मिक प्रवासी आणि एकाट्याने प्रवास करण्यासाठी सुरक्षित आणि चांगला अनुभव देणारे हॉटेल म्हणून स्वतःला प्रस्थापित करायचं आहे. मागच्या काही वर्षापासून ओयोला सर्वाधिक वापर हा अविवाहित जोडप्यांकडून केला गेला होता. तासाच्या भाड्यावर रूम उपलब्ध, कमी डॉक्युमेंटची मागणी आणि कमी पैशात चांगली रूम या काही महत्त्वाच्या गोष्टीमुळे बहुतांश कपल ओयो रूम वापरायचे. पण आता ओयोने अविवाहित जोडप्यांना रूम देण्यावर बंदी घातल्यानंतर बाजारात या कपलसाठी काय पर्याय उपलब्ध असेल असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. बाहेर असे अनेक हॉटेल्स आहेत जे आजही अविवाहित जोडप्यांना रूम देत नाही. रूम न देण्यासाठी काही हॉटेलची स्वतःची नियमे असू शकतात, जे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून असतात. ओयोप्रमाणे असे अनेक ॲप्स किंवा प्लॅटफॉर्म बाजारात उपलब्ध आहेत, जिथून तुम्ही रूम बुक करू शकता. यामध्ये एअरबीएनबी ही आहे, पण या प्लॅटफॉर्मवरील रूमचे भाडे हे थोडे जास्त असते. आणि बॅक टू बॅक हा एक असा प्लॅटफॉर्म आहे जिथे तासाच्या हिशोबाने कोणीही रूम मिळू शकते. हे पर्याय शक्यतो प्रवासी लोकांसाठी आहेत, ज्यांना काही तासां विश्रांती घेऊन किंवा फ्रेश होऊन आपल्या मार्गावर जायचे आहे. पण हा प्लॅटफॉर्म अविवाहित कपलला राहायला रूम देतो. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.